हायला ह्या कसलं गाव आहे, एक माणूस दिसणं झालं त्याच्या आयला. एक तर आहे का माणूस जिवंत तर आहे का नाही गाव, काय माहित बाबा.
नमस्कार. नमस्कार. कोण तुम्ही?
मी एक सेल्समन आहे. मी आमच्या कंपनीची ब्रँडेड क्रीम तुमच्या
क्रीम क्रीम क्रीम
हा क्रीमच मी आमच्या कंपनीची एक ब्रँडेड क्रीम तुमच्या गावात विकायला आलोय. ती क्रीम जर तुम्ही जर लावली तर तुमचा चेहरा इतका झळकेल ना की तुम्ही तुमचा तेजस्वी चेहरा होणार आहे.
ए बाबा, अरे काय दुखणं घेऊन आलायस आमच्या गावात? हालायचं बघितलं नाही पायताना केस काढीन. क्रीम विकतोय.
ए नाम्या, ला कशाला असं बोलतोय सर त्यांना तू? हा, जर खरंच गोर होत असेल तर घेऊया की क्रीम.
अरे बाबा, सौंदर्य ही मनात असतं बाबा. मन चमकदार असलं म्हणजे बास की, चेहरा कशाला चमकदार पाहिजे? काय सरपंच?
ए सेल्समॅन, ह्यात नाही घेऊ वाटली घेऊ द्या, नाही तर राहू द्या. मला गरज आहे क्रीमची, द्या मला.
हा, याला आहे बघ, याला दे क्रीम. यो दिवटा अंधारात सुद्धा चमकला पाहिजे. हा, आणि गावातल्या पाटातलं पाणी सुद्धा दिसलं पाहिजे याच्या उजेडानं.
आयला हे सेल्समॅन कुठे गेला मला काय कळनाच का लका ह्या नाम्याला काय प्रॉब्लेम आहे? तिच्या आईला मी आम्ही क्रीम घेतलं, आम्ही गोरं झालो तर आमच्या आम्हाला बरं आहे ना. ह्याचा लगा मध्येच असते काहीतरी, पण त्या देखत पण घ्यायला येत नाही. त्या आईला हुडकून हुडकून कट्टाळलो मी ह्या नाम्याला. आपलं नाम्यालाच म्हणतोय सेल्समॅन का डोकंच फिरलंय माझं. कुठे गे अय सेल्समॅन, अहो थांबा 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 थांबा.
अरे उसवलेल्या पंक्चरचा ठेगाळ, हा तुला घ्यायची असली तर घे की बाबा, पण परत माझ्याकडे येत नाही बोंबलत नाम्या नाम्या करत.
आईला परवा दिवशीला का पाहुण्याच्या लग्नात जायचं आहे, तिथे एखादी जर पोरगी पटली नाही तर पुन्हा लागा चान्स भेटायचा नाही. ती क्रीमवाला माणूस कुठे गेला कुणास ठाऊक लागा, त्याच्याकडे क्रीम घेतली पाहिजे. अं, ना ना ती क्रीमवाल्याला बघितलं का हो तुम्ही?
हो सेल्समॅन म्हणा, थांबा की हो.
अहो काय करताय, एक तर आधीच तुमचं गाव किती येडा आहे, डोकं फिरून गेलंय, काय म्हणताय बोला.
अहो ते तुमच्याकडे आहे की म्हणे, ते हे केलं की ते होतं ते.
हे केल्यावर ते केल्यावर नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला?
अहो ते हो, तुम्ही काय विकता म्हणे?
क्रीम.
अहो तेच म्हणतो की हो मी.